नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी गॅसचा वापर न करता अगदी कमी वेळात तयार होणारे मोदकाचे दोन प्रकार बघणार आहोत. बघूया मोदकाचा पहिला प्रकार. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये डेसिकेटेड कोकोनट दोन वाट्या घेतले. हे तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल आणि खूप महागही नसतं. त्यामध्ये एक वाटी मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही कंपनीची वापरू शकता. पाव वाटी पिठी साखर घालायची आहे. पाव चमचा वेलची पावडर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन तेव्हा ते लगेच तुमच्यापर्यंत येतील. आता अर्धी वाटी दूध घालूया. त्यानंतर थोडंसं केशर दुधात मिक्स करून ठेवलेलं होतं ते घालूया. केशर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. हे मिश्रण कणिक भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घ्यायचे. साखर मी इथे पाव वाटीच वापरलेली आहे. तुम्हाला थोडं जास्त गोड हवं असेल तर अर्धी वाटी पिठी साखर घातली तरीही चालेल. मिश्रण छान मळून झालेलं आहे. हे बघा, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. चला मोदक करायला घेऊया. मोदकाचा साचा घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा. साचा बंद करून साच्यात तो गोळा भरायचा. त्यानंतर साचा ओपन आणि आपला मोदक तयार झालेला आहे. गणपतीत आपल्या घरात खूप घाई गडबड असते. अशा वेळी हे असं पीठ नुसतं तयार करून दिलं की हे मोदक अगदी सहज कोणीही करू शकेल. हे चवीला पण खूप छान लागतात. तसंच आपण गणपतीत आपले रिलेटिव्ज, मित्रमैत्रिणींकडेही जातो, त्यावेळी विकत मोदक आणण्यापेक्षा असे मोदक करून नेले तर त्यांनाही खूप आवडतील. या साहित्यापासून सोळा सतरा मोदक तयार होतात.
सगळे मोदक तयार झालेले आहेत. आता बघूया मोदकाचा दुसरा प्रकार. त्यासाठी मी काजू पाकळी एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही काजू तुकडा किंवा अख्खा काजूही घेऊ शकता. त्यानंतर थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत आणि एक वाटी बदाम घेतलेले आहेत. या सगळ्याची बारीक पावडर करायची आहे. आधी फक्त काजूची पावडर करूया. काजू मिक्सरवर सतत फिरवले तर पावडर खूप ऑइली होते, त्यामुळे मिक्सर चालू बंद करत ही पावडर करायची आहे. हे बघा, अगदी बारीक पावडर केलेली आहे. आता बदाम पिस्त्यांची पावडर करूया. ही सुद्धा अगदी बारीक पावडर केलेली आहे. बाउलमध्ये हे साहित्य मिक्स करूया. बदाम पिस्त्याची पावडर, ही पावडर एक वाटीच आहे, पण पावडर केल्यावर ती छोट्या बाउलमध्ये मावली नाही, त्यामुळे मोठ्या बाउलमध्ये दाखवलेली आहे. काजू पावडर घालूया, अर्धी वाटी पिठी साखर आणि मिल्क पावडर एक वाटी घालायची आहे. पाव चमचा वेलची पावडर घालूया. हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नैवेद्यासाठी असे मोदक तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा आणि रिलेटिव्जना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आत्ता मी पाव वाटीच दूध घालणार आहे. पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवण्यासाठी पाव वाटीच दूध लागलेलं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. आता याचे मोदक करूया. हे पीठ थोडंसं चिकट होतं, त्यामुळे हातालाही तूप लावून घ्यायचे, साच्याला तूप लावून घ्यायचे. त्यामध्ये पिठाचा गोळा भरायचा, झाकण उघडायचं आणि हा आपला ड्रायफ्रूट मोदक तयार आहे. असेच बाकीचेही मोदक करूया. या साहित्यामध्ये एकवीस बावीस मोदक तयार होतात, त्यामुळे बाप्पांसाठी एकवीस मोदकांचा आपला नैवेद्य तयार झाला. यामध्ये ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. बरेचदा काय होतं, लहान मुलं ड्रायफ्रूट्स खात नाहीत, त्यांना असे मोदक करून दिलेत तर तेही आवडीने खातील. ट्राय करून बघा एकदा आणि असे मोदक बाप्पांनाही नक्कीच आवडतील. दोन्ही प्रकारचे मोदक तयार आहेत. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.